पाहून तुझला इथे मजला, पाहून तुझला येते हुरूप ग. तुझ्या प्रीतीचा रंग कसा, फुलवी मला या कसा, फुलवी मला. कशी ओढ मला लागली, कशी ओढ मला लागली,
घरी जाऊन दाखवशील ना तो.
माझ्या राणीचा हसरा चेहरा, ओ माझ्या राणीचा हसरा चेहरा, माझ्या राणीचा हसरा चेहरा.
पवित्र मम्मी सोबत नाचत होतो. गाणं बनवायचं, गाणं बनवायचं.
अरे अंदर बाहर से आना नहीं इधर। पटके रेबड़े का कहीं से आओगे तुम है, कहीं से आओगे मन ठुटुए लंगड़े इधर आओगे फिर।
अरे ह्या तुझ्या मम्मीचा गजरा की नाही तुटला होता.
लिया बेकार होता हा रुंद्या भोसडीचा उल्लू बनवते ते फेकासाठी रुंद्या होई.
काय त्याला आमच्या घरात यायला परवानगी म्हणजे?
नकली हातातच तर तसा लागला.
सरळ बाहेरला.
लिया लिया, तुम्हीच लिया.
चल आतमध्ये ये की.
हा.
काय रे राजेश, हा केव्हा आलास?
भाऊजी, तुम्ही ताईचा गजरा बांधत होता ना, तेव्हाच मी आलोय.
हा. अरे मूर्खा, मग वन मोर का दिलं नाही का? पुन्हा नाही गजरा बांधला असता का तुझ्या बहिणीचा?
रमेश चौधरी, नितेश रमेश चौधरी.
ताई, ताई, पोलीस पदासाठी मी अपात्र ठरलो ग.
अरे पण तू तर सर्व गोष्टीमध्ये पात्र आहेस, हा उंचा पुरा आहेस, आणि मग अपात्र कसा काय?
भाऊजी, पैसा, माझ्याजवळ पैसा नसल्यामुळे मी अपात्र ठरलो भाऊजी. आणि पात्र होण्यासाठी त्यांनी मला 5 लाख रुपयाची मागणी केली आहे.
अरे पण पात्र नव्हतं, 60,000 रुपये हवेत कशाला?
ताई, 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 हे जगच मोठं विचित्र आहे ग.
हा रुंद्याला उल्लू बनवलं तर
या जगामध्ये ज्ञानापेक्षा नाही का या पैशाला खूप फार महत्व आहे.
नकली पोता दाखवला.
मग राजेश, काय म्हणालास तू त्यांना?
काय म्हणणार भाऊजी?
तिकडचे किती जमा झाले ते?
ओ, लाचार होऊन हात जोडून मी त्यांच्यासमोर विनवणी केली, पण त्या पाषाण हृदयाला माझी किंचितही दया आली नाही. फक्त फक्त तो एवढाच म्हणाला की जेवढ्या लवकर होत असेल तेवढ्या लवकर 5 लाख रुपये जमव आणि नोकरीवर रुजू हो.
मग राजेश, आता तू काय करायचं ठरवलंस, हा?
भाऊजी, भाऊजी, आमच्या जर परिस्थितीचा अंदाज घेतला ना तर 5 लाख रुपये आमच्यासाठी खूप मोठी रक्कम आहे भाऊजी. त्याला काहीही न सांगता मी हात सोडत निघून आलो.
राजेश, असा हिंमत हारू नकोस हा. अरे आपण म्हणतो ना, म्हणतो की नाही, इच्छा तिथं मार्ग, म्हणतो की नाही? अरे आपण कसंही करू, काही करू, पण एवढ्या पैशाचा बंदोबस्त करू म्हणजे करू. तू काळजी करू नकोस हा. आरती, मी काय म्हणतो, राजेश खूप दिवसाने आलाय, तो दिवाळीच्या भाऊबीजेच्या प्रसंगी, तर बोला ना त्याला. मग राजेश, अरे आपला संग्राम काय म्हणतोय का?
भाऊजी, भाऊजी, ही वार्ता अजून मी दादाला सांगायलाच आहे. इंटरव्ह्यू वरून मी सरळ तुमच्या घरी आलो.
मामाजी, इंटरव्ह्यू मध्ये खूप कसरत करावी लागते का?
अरे मोंटी, इंटरव्ह्यू मध्ये नाही का खूप धावावं लागते, उंच उड्या, लांब उड्या, दोरात दोरी चढावं लागते, गोळाफेक, असं सर्व काही करावं लागते. खूप मेहनत करावं लागते मोंटी.
बापरे बाप, एकंदरीत खूप मेहनत घ्यावी लागते.
हं? हो.
काय आपल्या भात्याला तो देखील इन्स्पेक्टर बनण्याचं स्वप्न बघतो बघा.
अरे मोंटी, मोंटी, तुला दररोज सकाळी 5 वाजता उठावं लागेल का?
अरे मोठी.
होय मामा.
उठशील का?
होय मामा.
आणि माझ्यासारखं तुला धावायला जावं लागेल आणि अभ्यास पण खूप करावा लागेल, कारण PSI ची भरती म्हणजे हलकी भरती नाही आहे, समजलं? हा. भाऊजी, तुम्ही नाही का मोंटीला 12वी झाल्यानंतर क्लासेस लावून द्या.
बर, याविषयी पण आपण विचार करू.
हो.
तसं याला इन्स्पेक्टर
राजेश.
हा ताई.
बनायचं आहे.
मम्मी, मी सुद्धा बसू का?
अहो, अहो, ऐकलं का? आता तुम्ही कशाला उभे आहात? बसा ना.
मी पण बसू?